हाँ, बाइक डिग्गी.
तर नमस्कार मंडळी, आता आपण सगळा प्रवास करून शेवटी पोहोचलो. आपल्याला जो मेन ट्रेक करायचा आहे आपला हिमाचल प्रदेशचा, तर तो आहे युला कांडाचा. म्हणजे आता ज्या गावात आपण उभा आहे ते न- गावाचं नाव आहे युला, युला खास म्हणून. माझ्या पाठीमागे बघू शकता तुम्ही, हे गाव आहे आणि आपण जिथं उभं आहे हे बस स्टँड आहे. मागे गावाचं नाव युला आणि इथून आपला आजचा हा ट्रेक चालू होणार आहे, जो की जवळपास बारा किलोमीटरचा ट्रेक आहे. हा ट्रेक म्हणजे वरती अं, जिथं आपण सबमिट करतो तिथं कृष्णाचं जगातील सर्वात उंच अं, मंदिर आहे, जे की असं एक छोट्याशा तळ्यामध्ये आहे. ते मी तुम्हाला पुढे दाखवेलच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाठीमागे इथं आता मी बॅक कॅमेऱ्याने दाखवण्याचा प्रयत्न करतो तुम्हाला. पाठीमागचा नजारा बघू शकता. इतक्या वरती पण रस्ता एकदम सुरळीत असा आलेला आहे. मागं व्हिडिओमध्ये बघितलंच असेल तुम्ही कसा घाट रस्ता होता पूर्ण. आता हे बघू शकता युला. हा ट्रेक आता जवळपास बघा पंचवीस डिसेंबरपासून बंद झालेला होता. तर आज हा ह्या ट्रेकचा हा पहिला दिवस आहे आणि आम्ही पहिल्याच दिवशी हा ट्रेक करतोय. मंदिर ह्या साईडला आहे, गाईड आमचा सांगतोय इकडच्या साईडला. इकडनं नदी जाते. छोटे छोटे रस्ते मस्त डोंगरात. आत्ताच ह्या घरी आम्ही सामान ठेवलंय सगळं. जो गाईड केला आहे आम्ही त्याचं हे घर आहे आणि हे इकडे छोटंसं युला गाव. वरती आपल्याला भरपूर बर्फ बघायला मिळणार आहे. आपली गँग आत्ताच सामान वगैरे ठेवून निघाली आहे. आज आपल्याला जवळपास चार किलोमीटरचा ट्रेक करायचा आहे. तर चला भेटूया पुढे रस्त्याने कसं कसं जातोय सांगतोयच मी तुम्हाला. तर आपण आलो इकडून बस स्टँडहून. हे बघा इथं आलोय. इथं आता तीन रस्ते फुटले. एक हा हा आला, एक हा युला गावात चालला आणि इथं हा चालला आपल्या वरती ट्रेकच्या दिशेने.
आत्ताच आम्ही इथं जे गाईड लावलेलं आहे आम्ही त्यांच्यासोबत, त्यांनी त्यांच्या घरी. आता आम्ही बघा आमचा ट्रेक खालून चालू झालेला, तर इथपर्यंत आलो. तर इथून आम्ही मॅगी वगैरे त्यांनी खाऊ घातली, मध्ये नाश्ता वगैरे. हे त्यांचं घर आहे, त्यांच्याकडे सफरचंद होते, त्यांनी खायला दिले आम्हाला. आता आम्ही वरती चाललोय, चला. हा ये जाय, चालली सफरचंद चोराला.
दादा
घे ना तू, चालला लवकर.
फुकटात भेटलो तर नाही चालली अशी.
फुकट भेटलं तर मग किती घ्यायचे? हा चोर पकडा चोर, घे लवकर, चल बस बस ना.
खराब आहे ती.
किती आणले? हम्म, चल आओ भैया जल्दी. हा आता सफरचंद घेतले आम्ही आणि आता चाललोय वरती. बघा इथं बसलेले सगळे, मॅगी वगैरे खाल्ली. चाल ना लवकर लवकर. <clears throat> पायऱ्या बघू शकता तुम्ही, हे पूर्ण सगळं दगडांनी बनवलेले आणि यांची शेती. आताच तुम्ही बघितलं आपण खाली मॅगी वगैरे खाल्ली आणि आता वरती चाललोय. सगळेजण इथं बसले. इथून आता लगे आपण डायरेक्ट वरती. आता आपला चार किलोमीटरचा ट्रेक झालाय आणि आता याच्यानंतर अजून चार किलोमीटर गेलं म्हणजे आपला आठ किलोमीटरचा ट्रेक होतो आणि उद्या सकाळी बाकीचा राहिलेला चार किलोमीटरचा ट्रेक होईल, म्हणजे वरती आपल्याला जास्तीत जास्त वेळ देता येईल. <coughs> झाले तीन दिवस तसे आम्ही बर्फ शोधतोय आणि शेवटी आता वाटा थापायला बर्फ लागला. <laughs> हा तर मित्रांनो आता आपण मॅगी पॉईंटपासून जवळपास दोन ते अडीच किलोमीटर पुढे आलो आहे आणि नशीब एवढं चांगलं आहे की आता पूर्ण बर्फ लागला आहे खालीसुद्धा आणि वरतून थोडी हलकी हलकी बर्फसुद्धा पडू राहिली, म्हणजे स्नोफॉल होतोय. एवढे चान्सेस नव्हते इथं स्नोफॉलचे, तरी पण थोडं थोडं पडतंय. आणि माझ्या पाठीमागे बघू शकता बर्फ तुम्ही. हाय कर.
हाय.
पहिली पहिली ट्रिप बायकोला एका लांब्या ट्रेकवर डायरेक्ट. आता पुढचं दाखवतो. पूर्ण बर्फातून चालायचं आता, जवळपास मंदिरापर्यंत जाऊच तर आता बर्फ राहील. आणि मंदिर काही ट्रेकर मंडळी आले वरतून तर त्यांनी सांगितलं मंदिर जवळपास बर्फातच आहे पूर्ण, पूर्ण हलका बर्फ आहे बघा.
इथं पहिले जास्त पर्यटन नव्हतं, <clears throat> पण ते गाईड सांगताय अं, तीन वर्षापासून जरा जास्तच पर्यटन वाढलंय. त्यापूर्वी फक्त या जिल्ह्यातील म्हणजे किन्नौर जिल्ह्यातीलच लोक हा ट्रेक करायचे. मंदिर विशेषतः पांडवांनी बांधलेलं मंदिर आहे, त्यामुळे इतिहास खूप मोठा आहे. आता आमच्या भाऊनी बघा इथं काय बनवलं आहे. <laughs> ओय नको, चला पुढे चाल, नको ना, नको मोडू ना. आता सध्या आपली जी कॅम्प साईड आहे, आपण त्या कॅम्प साईडच्या जवळ पोहोचलोय जवळपास. आता माझ्या पाठीमागे समोर जो दिसतोय तो हा गेट आहे मेन ट्रेक. इथून समजा हा गेट आहे की हा लॉक लावलेला असतो याचा कंटिन्यू. आता काल आजपासून ट्रेक चालू झाला तर इथं नाही तर कंपल्सरी गार्ड असतो. आता इथून आपला बाकीचा ट्रेक फक्त चार किलोमीटरचा बाकी आहे, तर आपल्याला आता इथं स्टे करायचा आहे. मला मंदिर दाखव, हे बघू शकता. Welcome to Yulla Kanda, Radhe Radhe, Shri Krishna temple. बर्फच बर्फ आहे सगळीकडं. आता आपली कॅम्प साईडलाही समोरच दिसती बघा, थोडंसं दोन मिनिटाच्या अंतरावर आहे. लगेच टेंट दिसायला चालू होऊन जाईल. हिमालयातलं पाणी ते बी एकदम थंड थंडगार. अरे बाप, वरती का व्ह्यू आहे खतरनाक. या भाऊ काय करू का एवढं खतरनाक थंड वारा आहे ना आता, लय डायरेक्ट <laughs> बर्फच बर्फ. येवला खासपासून ट्रेक चालू केलेला आमचा, जवळपास आठ किलोमीटर चालत आलोय. आणि ट्रेक आम्ही बारालाच चालू केलेला. एक गाईड म्हणजे चारच किलोमीटर चालू शकता, पण आम्ही जवळपास आठ किलोमीटर कव्हर केलाय. क्या नजारा है खतरनाक. झाले तीन दिवस तसं आम्ही संभाजीनगरहून स्टार्ट केलेला आमचा प्रवास फक्त बर्फ बघण्यासाठी. पहिले संभाजीनगर ते चंदीगड, नंतर चंदीगड ते शिमला, आणि नंतर शिमला ते सरान. आणि आज सकाळी सरानपासून निघालो तर ते इथे किन्नौर, म्हणजे हे पायथ्यागाव जे ट्रेकचं ते येवला खास.
हे पाठीमागं कॅम्प साईट. आता बघू शकता तुम्ही सगळीकडे स्नोफॉल होतोय, टेंटवर सुद्धा स्नोफॉल होतोय, इकडे बघू शकता. आता आम्ही जेवायला चाललोय. इकडे मध्ये आपलं जेवण आहे. इकडे एक टेंट लावलेला आहे आणि इथे एक टेंट आहे.
क्योंकि ठंड है ना,
आता जेवण बनवलंय बघा.
आठ बजे बराबर धूप निकलती, निकलेगी ना? नहीं निकलेगी. आठ बजे नहीं निकलेगी धूप.
शुभ सकाळ मित्रांनो. तर आपला ट्रेकचा आजचा हा दुसरा दिवस. रात्री भरपूर स्नोफॉल झालेला आहे. मागे बघू शकतो तुम्ही, मागे आपले टेंट इकडे. आता आपल्याला लगेच आवरून सगळं पुढच्या ट्रेकसाठी निघायचं आहे. <clears throat> माझ्या पाठीमागे बघू शकता थोडंसं ऊन पडलंय, दिसत नाही तरी मी. थंडी भरपूर आहे आता, मरणाची थंडी डायरेक्ट खतरनाक. पाणी तर त्याच्यावरून पण थंड आहे. सकाळचे चहा आलाय आपल्याला. आता आपण बघू शकता आपली कॅम्प साईट इकडे होती रात्रीची, तिकडनं आपण हा ट्रेक करत पूर्ण वरती आलोय. हे जे छोटंसं तलाव दिसतंय तुम्हाला, याचं नाव भीमकुंड आहे. हे असंच वरतून हे बर्फाचं पाणी होऊन याचं हे तलाव तयार झालेलं आहे. आणि आता आपण इकडे वरती चाललोय. वरच्या साईडला बघा, ह्या साईडला मंदिर आहे. आणि हे इकडे जे बघताय तुम्ही, इथं हे घर दिसतंय बघा. हे जेव्हा गोकुळाष्टमी म्हणजे श्रीकृष्ण जन्माष्टमी असते ना, तेव्हा मंदिरात भरपूर गर्दी असते. जवळपास दहा बारा हजार लोक, भाविक लोक या मंदिराला भेट देतात ऑगस्ट महिन्यामध्ये. तर तेव्हा इकडं भंडारे वगैरे करतात, तर त्यासाठी हे सामान आणण्यासाठी हे घर बनवलेलं आहे. इकडचं सर्व हे जे आता हे डेव्हलप केलेलं आहे थोडंफार, समजा नाव वगैरे टाकून हे इकडे हे बनवलेलं. वरती सुद्धा मान्य मंदिराचा थोडाफार जीर्णोद्धार केलेला आहे. तर हे सगळं दोन हजार साली भारत सरकारने केलेलं आहे. बर्फ बघू शकता किती बर्फ आहे. आम्ही म्हणजे एवढा विचार नव्हता केला की एवढा बर्फ बघायला मिळेल आम्हाला. अपेक्षेच्या वरती बर्फ मिळाला आहे. आता फक्त वरती गेल्यावर मंदिरात थोडंफार तरी आपल्याला पाणी बघायला भेटलं पाहिजे, म्हणजे मंदिराच्या आजूबाजूला जे की मंदिर मस्त सेंटरला दिसतं ना, त्यामुळे. नाही तर पूर्ण जर बर्फात असलं तर एवढं भारी दिसणार नाही.
बाकी खतरनाक माहोल एकदम, बर्फच बर्फ. समोर चालली बायको. ये हा.
खड्डा किधर है? खड्डा इसके ऊपर आओ जहाँ से मैं आया.
तर मित्रांनो, आता आपल्याला बर्फामध्ये मॅगी बनवायची आहे. थोडंसं पाणी बघून एका ठिकाणी कुठेतरी आपला गॅस वगैरे लावू आणि मस्त मॅगी बनवू. हा, पाणी आणायचं, थांब एक मिनिटात फक्त. इथं मॅगी बनवू. तर आता पहिले आपण पाणी घेऊन चला पाणी आणा. आपल्या बाजूला बघताय तुम्ही एक वरतून बर्फाचं पाणी, हे पाणी येऊन खाली येते. तर आपण इथून थंड पाणी भरून घेऊ आणि लगेच तिकडे जाऊन मॅगी बनवू. तर आता आपण पाणी भरून आणले आणि आता आपण लगेच मॅगी बनवू. विक्रम इकडे कर, इकडे बाय. ए हस ना सृष्टी आहे बाय. ए ब्रो आहे बाय. आपण जिथे मागे मॅगी खाल्ली <coughs> तिथून आता थोडं वर आलोय. आता अजून जास्त बर्फ लागलाय, कारण आता पाठीमागे बघू शकता हे टोकाच्या पलीकडूनच डायरेक्ट मंदिर आहे. तर मंदिरापाशी जवळपास पूर्ण बर्फ आहे.
चल पटपट, मजा तो बहुत आ रहा है अभी. पूर्ण बर्फातून चाललाय. काय मौसम आहे, काय नजारा आहे, काय झाडे, काय डोंगर आहे. आणि मित्रांनो, अशा प्रकारे आपण सगळे संकट पार करत बघू शकता कितलाला पाय जातो खाली डायरेक्ट, इतकाला पाय खाली जातो डायरेक्ट, इतकाला टाकून सगळे संकट पार करून आणि कृष्ण भगवानच्या चरणात आलोय. आणि समोर बघू शकता मंदिराची कमान दिसते, वरचा टोप कळस दिसतोय. काय किमी असेल ती. पांडवांनी बांधलेलं हे पुरातन मंदिर आहे श्री कृष्ण भगवान. आता इकडं पाणी चाललंय म्हणजे थोडाफार तरी बर्फ हा निघतोय. वा, काय नजारा आहे बघू शकता, सगळीकडून डोंगर आहे आणि मध्ये हे कृष्ण भगवानचं मंदिर. तरी पण पाणी नाही, थोडंच पाणी, सगळीकडून बर्फ आहे. अरे वा बा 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 बा, सार्थकी झालं आपलं जीवन. ट्रेक सफल झाला. वा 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 वा. आता आपण मंदिरात चाललोय दर्शनाला. त्यापूर्वी चपला आणि बुट सगळे इकडे काढून ठेवणं पडतं, सॉक्स सुद्धा.
नहीं, रुक रुकते नहीं.
अरे बा, अरे बा, लय थंडी र भाऊ. देव बाजारचा भाजीपाला नाही र. अरे बाप, लय थंडी. मध्ये कृष्ण भगवान की जय. अरे बा, जय श्री कृष्ण.
जय श्री कृष्ण.
इतका लांबा ट्रेक केला आपण. अरे बा.
तर मित्रांनो, आताच आपण बघा पाठीमागे मंदिरात मस्त चांगल्या प्रकारे दर्शन घेऊन आणि वरती आमचं गाडी स्केटिंग खेळत आहे, स्केटिंग खेळायला चालू आहे. बघ, जमलं तर जमलं, नाहीतर नाही. बर्फच बर्फ, खतरनाक बर्फ डायरेक्ट. आणि अशा प्रकारे आता आपला ट्रेक सुद्धा संपत आलाय. एक खाली जाण्याचा एक शेवटचा क्लिक घेऊ आणि खाली उतरायला सुरुवात करू.